आणि वळूयात पुढच्या बातमीकडे. बहुजन समाज पक्षाच्या नेत्या Mayawati यांनी काँग्रेसवरती चांगलीच आग पाखड केली आहे. सपा बसपा आघाडीसाठी आम्ही युपीत सात जागा सोडायला तयार आहोत अशा अफवा पसरवू नका, कारण आम्हाला लोकसभेसाठी तुमच्या महाआघाडीत येण्याची मुळीच इच्छा नाही. तुम्ही राज्यातील सर्व ऐंशी जागा लढवा, आम्हाला त्याचं सोयरसुतक नाही, असा टोला बहुजन समाज पार्टीच्या सर्वेसर्वा Mayawati यांनी काँग्रेसला लगावला.
आमचा आणि काँग्रेसचा काही संबंध नाही. सपा बसपा आघाडी भारतीय जनता पार्टीशी लढण्यास सक्षम आहे असा घणाघात मायावतींनी केला. सपा बसपा आघाडीसाठी काँग्रेस सात जागांवर उमेदवार उभे करणार नसल्याची चर्चा आहे. त्यावर बहुजन समाज पार्टीच्या नेत्या Mayawati यांनी काँग्रेसवर टीका करत काँग्रेसने सपा बसपा आघाडीसोबत असल्याच्या अफवा पसरवू नये असा इशारा दिलाय. Mayawati यांनी ट्विट करत सांगितलं की काँग्रेसने सात जागा सपा बसपा आघाडीसाठी सोडल्याचं सांगण्यात येत आहे. काँग्रेसने हा गैरसमज पसरवू नये, तसेच आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या या अफवांना बळी पडू नये असंही आवाहन त्यांनी केलं. Mayawati यांनी काँग्रेसला ऐंशी जागांवर लढावं असं आव्हान दिलंय. उत्तर प्रदेशसह संपूर्ण देशात काँग्रेस पक्षाशी आमचा काहीही संबंध नाही. काँग्रेस आणि आमच्यात कोणत्याही तडजोडी अथवा आघाडी नाही, हे बहुजन समाज पार्टी नेत्या Mayawati यांनी स्पष्ट केलं. काँग्रेसकडनं उठवण्यात येत असलेल्या अफवांना आमचे कार्यकर्ते बळी पडणार नाही असंही मायावतींनी म्हटलं. मायावतींनी काँग्रेसला ट्विट करून उत्तर दिल्यानंतर समाजवादी पक्षाचे अध्यक्ष Akhilesh Yadav यांनी देखील आम्ही भाजपला हरवण्यास सक्षम असल्याचं म्हटलं. काँग्रेसने कोणत्याही प्रकारचा भ्रम करून घेऊ नये असंही अखिलेश यांनी म्हटलंय. सपा बसपानं उत्तर प्रदेशमध्ये वेगळी चूल मांडल्यानं लोकसभेची गणितं जुळवताना काँग्रेसला घाम फुटलाय. यामुळे सपा आणि बसपाला महाराष्ट्रात वाट्याला आलेल्या जागा सोडण्याचा विचारही काँग्रेस नेते करत होते. बसपाला महाराष्ट्रात दोन तर सपाला एक लोकसभेची जागा सोडण्याचा विचार काँग्रेसचा होता. या खुशकीच्या मार्गाद्वारे उत्तर प्रदेशमध्ये आघाडी होण्याची आशा काँग्रेसला वाटत होती. मात्र Mayawati यांनी केलेल्या ट्विटमुळे काँग्रेसची आशा धुळीस मिळाली आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.